नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात N मराठी न्यूज. पुण्यात ओबीसी आंदोलकांकडून मराठा सगेसोयरे अध्यादेशाची होळी. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटणार. मनोज जरांगेंच्या सगेसोयरे मागणीला ओबीसीचा कडाडून विरोध. ओबीसी समाजाच्या प्रमुख मागण्यांसाठी पुण्यात मंगेश ससाणे यांचे उपोषण सुरू आहे. आज मंगळवारी त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दरम्यान पाच दिवस झाले तरी सरकारकडून आंदोलनाची दखल न घेतल्याने ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. यावेळी ओबीसी बांधवांनी भर रस्त्यात सगेसोयरे अध्यादेशाची होळी केली. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी दख देखील करण्यात आली. राज्य सरकार जाणून बुजून ओबीसी समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे, असा आरोप ओबीसी बांधवांनी केला आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झाला तर कायदा सुव्यवस्थेची सर्व जबाबदारी सरकारची असेल, असा इशाराही ओबीसी बांधवांनी दिला आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असे लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही राज्य सरकारचे काही ऐकून घेणार नाही, तसेच कोणत्याही बैठकीला जाणार नाही, असा आक्रमक पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास ओबीसी उपोषणाचा हा वणवा राज्यभरात पेटेल, असा इशारा आंदोलकांकडून यावेळी देण्यात आला. धन्यवाद.
या सरकारचं करायचं काय?
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.